महाराष्ट्रातील राजकारणात सध्या इंदापूर तालुका चर्चेत आहे, कारण इथे पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य विभागाचे माजी सभापती सोनाई उद्योग समूहाचे संचालक praveen mane यांनी शुक्रवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. माने भाजपात जाणार अशी सहा महिन्यांपासून चर्चा होती. फडणवीसांच्या भेटीमुळे त्यांचा प्रवेश जवळपास निश्चित झाल्याची चर्चा आहे. असं झालं तर भाजपाचं इंदापुरात तालुक्यातील बळ वाढणार आहे. माने यांच्या रूपाने इंदापुरात नवं नेतृत्व तयार करण्याची भाजपाची रणनीती असल्याची चर्चा स्थानिक पातळीवर ऐकायला मिळते. नक्की काय चाललंय, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीच्या आधी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला रामराम केला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. त्यावेळी praveen mane यांना अपक्ष विधानसभा लढवावी लागली. यामध्ये त्यांना अडतीस हजार मते पडली. तेव्हापासूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे संबंध वाढत गेले. पुणे जिल्ह्यात राजकीय प्रभावासाठी इंदापूर तालुक्यात भाजपाला बळकट करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांचे प्रयत्न आहेत. त्याचाच भाग म्हणून सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख दशरथ माने यांना प्रवेश देण्याची त्यांची रणनीती आहे. नुकतीच म्हणजे शुक्रवारी रात्री उशिरा पुण्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये मुख्यमंत्र्यांची मानेंनी भेट घेतली. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल, इंदापूर बाजार समितीचे माजी सभापती मयूरसिंह पाटील, बबन लावण, अभिजित घोगरे, विजय घोगरे, महारुद्र पाटील इंदापूर तालुक्यातील विविध विकास कामांबाबत चर्चा झाल्याची मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं माने म्हणत असले तरी त्यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे. हा प्रवेश मुंबईत होण्याची शक्यता आहे. माने यांच्यासारखा युवा नेता पक्षात आल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.